मंडळी नमस्कार. 2014 पासून देशभरात मोदी लाट आली असली तरी काही भागात मात्र मोदी लाट आपली जादू दाखवू शकलेली नाही. 2019 मध्ये ही लाट चांगलीच उसळून आली होती. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची ही मोदी लाट पुन्हा एकदा जोरदार स्ट्रोक्स मारण्याचा प्रयत्न करते. पण 2019 आणि 2024 दरम्यानच्या काळात ज्या ज्या राजकीय उलथापालथी झाल्यात त्यामुळे मोदी लाट हळूहळू ओसरलेली आपल्याला पाहायला मिळते. पक्षाच्या फोडाफोडीचं प्रकरण असू देत किंवा आपल्या कट्टर प्रतिस्पर्ध्यांनाच आपल्या गटात सामील करून घेणं असू देत, भाजपच्या या स्ट्रॅटेजीमुळे भाजप आपली खेळी खेळण्यात यशस्वी होत असलं तरी सुद्धा यामधून एक गोष्ट क्लिअर होतीये आणि ती अशी की जेव्हा आपण म्हणतो की राजकारण व्यक्तिकेंद्रित झालंय की काय, तर नाही. आपला नेता पक्षाच्या विचारधारेशी किती निष्ठावंत आहे यावर देखील जनतेचा कौल ठरतो. हे nanded loksabha मतदारसंघाचा विचार केला तर सहज लक्षात येईल. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात news tapu. राज्यभरात झालेल्या कॉन्ट्रोव्हर्शियल घडामोडींमुळे अनेक मतदारसंघात त्याचा परिणाम दिसून आलाय आणि त्यापैकीच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे nanded. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर नंतर वेगाने विकसित होणारा जिल्हा म्हणून nandedकडे पाहिलं जातं. Nanded जिल्हा हायलाइट झालाय तो म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री राहिलेले शंकरराव चव्हाण यांच्यामुळे आणि त्यानंतर शंकररावांचे पुत्र महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ashok chavan यांच्यामुळे. काँग्रेस पक्षातल्या दोन ताकदीच्या नेत्यांनी nandedचा गड आपल्या ताब्यात ठेवला होता. चव्हाण पिता पुत्रांमुळेच nandedला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातं. परंतु nandedमधल्या काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्याने काँग्रेसला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला. आपली आतापर्यंतची संपूर्ण राजकीय कारकीर्द काँग्रेस पक्षासोबत एकनिष्ठ राहून अशोक चव्हाणांनी मात्र यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. 2009 आणि 2019 वगळता nandedमध्ये फक्त काँग्रेसची सत्ता राहिली आहे. 2014 मध्ये मोदी लाट आलेली असताना देखील nandedमध्ये मात्र काँग्रेस आपली जागा शाबूत ठेवून होतं. 2008च्या विधानसभा निवडणुकीत ashok chavan महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून निवडून आले. त्यानंतर 2014 मध्ये nandedचे खासदार म्हणून अशोक चव्हाणांनी बाजी मारली. भाजपच्या दिगंबर पाटलांचा त्यांनी 81,000 मतांनी पराभव केला होता. परंतु 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाणांना धूळ चारली आणि nandedमध्ये चिखलीकरांचं कमळ फुललं. कारण 2019 मध्ये nandedमध्ये तिहेरी लढत पाहायला मिळाली होती. काँग्रेसची अर्धी मतं वंचित बहुजन आघाडीने खाल्ली होती, त्यामुळे चिखलीकरांचा विजय सोपा झाला होता. पण आता पुलाखालून बरंच पाणी गेलंय. राज्यातल्या अनेक घडामोडींमुळे nanded मतदारसंघावर त्याचा परिणाम झालेला दिसतोय. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याने आपल्या पक्षाला रामराम ठोकत भाजपचं कमळ हाती धरलं आणि nandedमधली सगळीच राजकीय समीकरणं बदलली. त्यानंतर लगेच ashok chavan यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड झाली. काँग्रेसचा मोठा नेता भाजपमध्ये सामील झाला असला तरी nandedच्या स्थानिक भाजप कार्यकर्त्यांच्या मनात मात्र भीती निर्माण झाली होती. कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाणांमुळे आपल्याला तिकीट मिळेल की नाही अशी शंका प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या मनात निर्माण झाली होती. परंतु भाजपने ashok chavan यांना राज्यसभेवर पाठवून सध्याचे विद्यमान खासदार असलेले चिखलीकरांनाच तिकीट दिलं आणि काँग्रेसने वसंतराव चव्हाण यांना आपला उमेदवार म्हणून जाहीर केलं.
आता सध्या नांदेडची परिस्थिती काय आहे ते पाहूयात. तर खासदार अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नांदेडमध्ये गावागावात जाऊन प्रचार बैठका घेतात. येळेगाव परिसरात झालेल्या बैठकीत बोलताना ते म्हणाले की मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचंय, त्यासाठी मी नांदेडच्या जागेची गॅरंटी दिली. तुम्ही सर्वांनी मिळून गावागावात लीड दिली पाहिजे. येळेगाव हे गाव माझ्या कारखान्याच्या हद्दीतलं आहे, इथून लीड देण्याची तुमची जबाबदारी आहे. वरिष्ठ नेत्यांकडे माझी बदनामी होऊ नये असं तुम्हाला जर वाटत असेल तर मला मताधिक्य द्या, अशी भावनिक साथ देखील त्यांनी घातली आहे. पण असं असलं तरी नांदेडकर मात्र अशोक चव्हाण यांच्यावर भलतेच नाराज आहेत. अशोक चव्हाण यांना पक्षाशी काहीही देणं घेणं नसून ते फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी भाजपमध्ये गेल्याची खंत नांदेडकर व्यक्त करतात. त्यामुळे पूर्वी काँग्रेसमध्ये असलेले अशोक चव्हाण यांचे समर्थक आता अशोक चव्हाण यांच्या भावनिक साधेला कितपत प्रतिसाद देतील हे वेळच सांगेल. कारण पक्षाचा नेता निष्ठावंत नसला तरी पक्षाच्या विचारधारेला मानणारी जनता जर निष्ठावंत असेल तर ते नक्कीच काँग्रेसच्या बाजूने जाईल यात शंका नाही. अशोक चव्हाणांच्या प्रवेशानं भाजपला विजय सहज शक्य वाटत असला तरी काँग्रेसनं vasant chavan यांना उमेदवारी जाहीर केल्यानं भाजपला नक्कीच जास्त परिश्रम घ्यावे लागणार आहेत. कारण vasant chavan यांच्या रूपानं काँग्रेसनं अनुभवी उमेदवार मैदानात उतरवलाय. vasant chavan हे काँग्रेसचे जुने नेते आहेत. सुरुवातीला शरद पवारांबरोबर आणि नंतर ते काँग्रेसबरोबर होते. सरपंच ते आमदार असा प्रवास असल्यानं vasant chavan यांचा जनसंपर्कही तगडा राहिलेला आहे. नायगाव मतदारसंघातून ते 3 वेळा आमदार म्हणून देखील निवडून आले होते. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे nanded मतदारसंघात मुस्लिम मताचं प्रमाण मोठं आहे. गेल्यावेळी वंचित आणि एमआयएमची आघाडी असल्यानं मुस्लिम मतं काँग्रेसपासून दूर गेली होती. पण यावेळी वंचित आणि एमआयएमच्या युतीचा फायदा होऊन ही मतं पुन्हा एकदा काँग्रेसच्या बाजूने वळू शकतात. याबरोबरच दलित मतही यावेळी महत्त्वाची भूमिका बजावू शकतात आणि तसं झालं तर काँग्रेस भाजपला चांगलीच टक्कर देऊ शकतं. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आरक्षण. आरक्षणाचा फॅक्टर जर लक्षात घेतला तर असं दिसून येईल की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या काळात मराठा आरक्षणावरील समितीचे अध्यक्ष असलेले चव्हाण यांना नांदेडमध्ये कोटा मुद्द्यावरून मराठ्यांकडून बराच विरोध होतोय. गुरुवारी देखील आंदोलकांनी त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. आता सध्या सुरू असलेल्या निवडणूक प्रचारादरम्यान त्यांना भाषण थांबवून मराठा समाजाचं निवेदन स्वीकारावं लागलंय. त्यामुळे मराठा समाजाची मतं काँग्रेसच्या बाजूने वळण्याची शक्यता आहे हे नाकारता येत नाही. आता या सगळ्या बाबींचा जर विचार केला तर अशोक चव्हाण यांच्यासारखा मोठा नेता लाभल्यानंतर सुद्धा भाजपची nanded मतदारसंघावरील पकड कितपत मजबूत राहील हे दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या मतदानावरून आपल्या लक्षात येईलच. येत्या काहीच दिवसात म्हणजे 26 एप्रिलला दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, नांदेडमध्ये पंजा उंचावेल की पुन्हा एकदा कमळ फुलून येईल, हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा news tapu.